नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. काल आपण पाहिलं की त्या कृष्णानंद आश्रमामध्ये म्हणजे पहाटे आम्ही उठलो, झोप रात्रभर जवळजवळ लागली नाही, थंडी प्रचंड, दगडावर झोपलो होतो. पहाटे उठून उपासना सगळी करून आवरायला घेतलं. इथे असं होतं की इथे नर्मदा नव्हतीच, समुद्राजवळ आपण होतो, त्यामुळे नर्मदा स्नान नव्हतं आणि मुख्य पुढे जाऊन नारेश्वरला ते स्नान करायचं होतं भोजन प्रसाद भोजनापूर्वी, त्यामुळे इथे स्नानच करायचं नव्हतं. चहा घ्यायचा आणि निघायचं. आणि नाश्ता संध्या बनवून घेणार होती बरोबर. आणि जेवणात प्रसादाचं तर त्या रंगावधूत स्वामींच्या आश्रमात उत्तम सोय आहे, त्यामुळे ते तिथे घ्यायचं ठरलं होतं. अशा प्रकारे सकाळी घाईने आम्ही तिथून निघालो. वाटेत दहेज भरूच इथे थोडा वेळ आमच्या काकांनी गाडी थांबवली, कारण तिथे खारेदाण्याचे खूप शॉप्स होते. तिथले खारेदाणे प्रसिद्ध आहेत. मुंबईत आपल्याला त्याची व्हॅक्यूम केलेली पॅकेट्स मिळतात, विकायला असतात. आम्ही सगळ्यांनी थांबून तिथे खारेदाणे घेतले. पुढे थोडं जाऊन पालज या ठिकाणी एक मारुती नावाचं हॉटेल होतं, तिथे नाश्ता घ्यायचा ठरला. साबुदाण्याची खिचडी करून घेतली होती संध्यानी. आम्ही तिथे ती बसून खिचडी खाल्ली आणि काकांनी हॉटेल पटवले, कारण सहसा हॉटेलमध्ये बाहेरचं घेऊन खायची परवानगी नसते, इथं होती. आणि मारुती नावाचं हॉटेल पण मग काका म्हणाले की हा मालक ह्याचा मुसलमान आहे, पण परिक्रमावासी काही वेगळं नाव बघितलं तर आत शिरणार नाहीत, त्यामुळे मारुती हॉटेलचं नाव ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला बसून आपल्या वस्तू आणून खाता येतात, पिता येतात, चहा इथला हवा असला तर घ्या, असंही काकांनी सांगितलं. आणि निघालो तिथून पुढे, कारण आता नारेश्वरला पोचायचं होतं. तिथे पोचल्यावर पहिली गोष्ट स्नानाला जायचं असं ठरलं, कारण सामान आमच्या गाडीतच ठेवलं होतं आम्ही आणि टेम्पो ट्रॅव्हलर पार्किंगची जागा होती आणि तिथून पुढे घाट होता, त्यामुळे तिथे सामान ठेवून आम्ही स्नानाला गेलो नारेश्वर घाटावर. हा घाट अत्यंत प्रशस्त आणि सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. म्हणजे मी आधी एकदा माझ्या घरच्या माणसांबरोबर गेले होते, गरुडेश्वर नारेश्वर माझं झालं होतं, पण तेव्हा मी खूप चालायचं आहे घाटापर्यंत, माझे पाय दुखत आहेत म्हणून मी चाललेही नव्हते आणि तिथे घाट आणि पायऱ्या आहेत असा एक कल्पना जी घाटाची असते करून गेले नव्हते. पण घाट तर इतका सुंदर आहे, वाळवंट आहे अक्षरशः. आणि पाणी आहे ना ते असं खळखळ वाहतं खूप नाही आहे, संथ पाणी आहे इथे. त्यामुळे त्या पाण्यात थोडंसं आत जाऊन उभं राहायला आणि पुढे जाऊन आंघोळ करायला धाडस आलं होतं. आणि सगळ्यांनी तिथे स्नान केलं आणि तिथे अक्षरशः म्हणजे ही जागा आहे ना, इथे ते आपण गणपती आणतो बघा, लाल लाल खडे आपल्या पूजेत असतात बऱ्याच जणांकडे, नर्मदेतला गोटा म्हटलं जातं. गजानन महाराजांची पोथी आठवते, त्यांनी भेट दिला होता आणि खूप दिवस हा दगड कसला विचारायला जेव्हा नाव विसरले मी व्यक्ती,
आठवलं निमोणकर.
महाराजांसमोर उभे राहिले तर ते म्हणाले, खरंच तू अगदी नर्मदेतला गोटा आहेस रे, हां, हा गणपती आहे आणि मी तुला गणपतीची उपासना सांगतो आहे. ती सगळी गोष्ट आठवली. तसे दगड इथे दिसत होते, लाल काळे गुळगुळीत दगड, एकदम सुंदर, पाणी स्वच्छ आणि स्थिर. आम्ही सगळ्यांना असं वाटलं आपल्याला एखादा असा गणपतीचा आकार विकार असलेला दगड मिळावा. सगळे शोध घेत होतो <laughs> पाण्यात, पण फक्त आमच्या नीता जोशीला खरंच थोडा जवळपास गणपतीचा आकार असलेला दगड लाल मिळाला. आणि असो, तिकडे स्नान झालं व्यवस्थित. आणि ह्या घाटावर जी अशी दुकानं जी लागलेली होती नदी काठची म्हणून, तिथे पाठच्या बाजूला कपडे बदलायची प्रत्येक दुकानाने आपली सोय केली होती की कंथांचे पडदे लावून तुम्ही इथे ओले कपडे म्हणजे काढून गाऊन वगैरे चढवायचं असेल तर तिथे आडोसे केलेले होते. आणि तिथे आम्ही कपडे बदलून परत आलो आणि जिथे आमची गाडी उभी होती तिथे आलो. ओले कपडे सगळे तसेच गुंडाळ्या करून पिशवीत भरून गाडीत ठेवले, कारण आता ते नंतर पुढे कुठे जाऊ तिथे सुकायला लावायचे होते. आत्ता देवळात दर्शनाला जायची घाई होती. रंगावधूत स्वामींचा आश्रम फारच मोठा, प्रशस्त, त्याचं प्रवेशद्वार, आतही खूप मोठा परिसर, स्वच्छ. मला नीटसं आठवत नाही, पण तिथल्या कुठल्या झाडांची आमच्यापैकी कोणी दिवे लावले बरोबर घेतलेल्यातले. आत भजन चाललेलं आणि पूजा चाललेल्या होत्या. रंगावधूत स्वामींचं मूर्ती आहे, फारच सुंदर आहे, तेजस्वी. आणि बाहेर तो प्रसिद्ध त्यांची काही कथा आहे, बोधिनिंब वृक्ष म्हणून, तिथलं कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याचं पान गोड असतं, ते कडू नाही लागत. आणि पण तिथे लिहिलेलं होतं, पैसे टाकू नका, पैसे फेकू नका इकडे वगैरे. आणि त्या झाडाचं दर्शन घेतलं. नंतर प्रसाद तर अतिउत्तम होता, प्रसादाची व्यवस्था सुंदर होती. फक्त उभं राहून खायला लागलं, कारण अशी बसायची सोय नव्हती. सगळ्यांनी मोठा हॉल होता. मग मुगाच्या डाळीची खिचडी आणि असा प्रसाद होता, भाजी वगैरे गरम गरम वाढत होते. प्रसाद घेतला तिकडे आणि आम्ही तिथून पुढे निघालो. आता गाडीत बसलो, परत आम्हाला वाटलं काहीतरी जरा सत्संग करावा, पण आमच्या या ड्रायव्हर काकांची हिंदी गाणी सुरू झाली आणि सतत खंत वाटत होती की आपल्याला काहीच भजनं किंवा सत्संग करता येत नाही इथे. असं करत पुढे जाऊन आम्ही गरुडेश्वरकडे प्रयाण केलं. नारेश्वरचा दुपारचा प्रसाद घेऊन आणि गरुडेश्वरला आलो. तिथे बऱ्यापैकी वेळेत आम्ही गरुडेश्वरला पोचलो. त्यामुळे गेल्या गेल्या सगळ्यांनी आणि राहायच्या खोल्या इथे जे आहेत मला वाटतं त्या खोल्यांनी वासुदेवानंदाश्रम म्हटलं आहे किंवा असं काही सुंदर बांधलेल्या खोल्या आहेत आणि स्वच्छ आहेत. 2 किंवा 3 कॉट्स एकेका खोलीत, तळातच आहे. तसे आपण उतरून जायला लागतं त्या खोलीत जायला आणि मग वर काही पायऱ्या चढून गेल्यावर काही अंतर चालत असं डोंगरातच आहे सगळं, जरा चढ उतार आहेत. अशा ठिकाणी आमची सगळी जेवण बनणार होतं तो हॉल होता, ती सोय होती. राहायची इकडे होती. जिथे आम्ही राहिलो तिथे आम्ही कपडे धुतले सगळ्यांनी पटापटा आणि बाहेर वाळत घालायला भरपूरच जागा होती, दोऱ्या लावल्या, कपडे वाळत घातले आणि मंदिरात गेलो. गरुडेश्वरच्या पाठीच नर्मदा आहे. आमच्या खोलीतूनच पाठी सुंदर नर्मदेचं दर्शन होतं. आणि संध्याकाळी पोचलो तर तिकडे आम्हाला पालखी मिळाली. पालखीच्या सगळ्या ज्या आरत्या होत्या त्या आरत्या आम्हाला म्हणजे मी माझ्या घरातच त्या आरत्या आहेत, टेंबेस्वामींची उपासना असल्यामुळे त्यामुळे सगळ्या पाठ होत्या. आरत्या म्हणत प्रदक्षिणा घालून पालखीत बरोबर दर्शन घेता आलं. तिथले गुरुजी भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या गुरुवार सकाळ
क्षमस्व, उद्या गुरुवार नाही, आजच गुरुवार पालखी अनुभवली. उद्या शुक्रवारच सकाळ.
पहाटे सगळ्यात पहिली जी पूजा होते त्याच्यात तुम्ही त्या नर्मदा स्नान करून हजर व्हा. मग तुम्हाला टेंबेस्वामींची म्हणजे ज्या मूर्तीशी टेंबेस्वामी बोलत त्यांच्या झोळीत कायम एक मूर्ती असायची सोन्याची, ती तुम्हाला बघायला मिळेल. मनात अत्यंत आकर्षणच निर्माण झालं आता त्या गोष्टीचं. पण पुढे जाऊन आरती झाल्यावर त्या गुरुजींना काही आमच्या अख्ख्या म्हणजे ग्रुपमधल्या बायकांनी प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी आम्हाला गरुडेश्वर पुराणात सांगितलं. ती कथा अशी कदाचित अनेकांना माहीतही नसेल, कारण आम्ही गरुडेश्वरला पहिल्यांदा गेलो तेव्हासुद्धा आमच्या डोळ्यासमोर फक्त दत्त मंदिर आणि टेंबेस्वामींची समाधी बघायची होती. पण तिथे मुळात गरुडेश्वराचं मंदिर आहे, म्हणजे शंकराचं मंदिर आहे, हे आम्हाला माहीतच नव्हतं आधीच्या वेळेला. आणि आत्ता इथे ती माहिती मिळाली आणि ती सगळी कथा त्यांनी सांगितली. आपण ती कथा बघूया त्यांनी काय सांगितली ती. ते म्हणाले की इथे ज्या स्थानी आता मंदिर आहे त्याच्या पलीकडच्या तटावर त्या नदीच्या घाटाच्या इंद्र आणि वरुण देव, तर अलीकडच्या तटावर नारद मुनी उपासना करत होते. नर्मदेतटी सर्व देवदेवता येऊन उपासना करीत असत. त्या भागात एक गजासूर नावाचा राक्षस माजला होता. हे आत्ताचं जे स्थान आहे ना तिथे अगस्त्य ऋषीही तप करत होते. श्री विष्णू इथून गरुडावरून जात असताना त्यांनी असं पाहिलं की हा जो राक्षस आहे गजासूर तो खूपच माजला आहे आणि त्यांनी गरुडाला आज्ञा केली की तू ह्याचा आज वध कर. तसे गरुडाने केले. त्या राक्षसाचं अवाढव्य शरीर होतं, त्या गरुडाच्या हल्ल्याने ते पडलं खाली, मारला त्याने राक्षस आणि ते खाली पडलं. तिथून नर्मदा वाहत होती, तिच्या प्रवाहाबरोबर त्याचं रक्त वाहून गेलं आणि 3 दिवसात त्या प्रवाहात पडल्याने त्याची पापही धुवून निघाली म्हणे आणि त्याला एक दिव्य शरीर प्राप्त झालं. मग त्याची कवटी तेवढी राहिली.
ती जिथे राहिली तिथे करुटेश्वर किंवा करोटेश्वर मंदिराची स्थापना झाली, कारण त्याने आपली तशी इच्छा व्यक्त केली राक्षसाने. त्याच्या विनंतीवरून गरुडेश्वर शिवलिंगाची स्थापना झाली गरुडेश्वर म्हणून, आणि ह्याची कवटी राहिली तिथे करोटेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर. अशी तिथे दोन शंकर मंदिरं किंवा शिवलिंग आहेत. आणि पलीकडच्या तटावर इंद्रेश्वर आणि वरुणेश्वर असे पण दोन शंकराचे मंदिर आहेत, कारण ह्या दोघांनी तिथे उपासना केली होती. फार पुरातन काळापासून सांगत आलेले आहेत की नर्मदेच्या काठी सगळे देवदेवताही उपासनेला यायचे. त्या गावाला म्हणजे ते जे पलीकडचं गाव आहे त्याला नावही इंद्रवर्ण असं पडलेलं आहे. पुढे म्हणे टेंबेस्वामी तपसाधना करत इंदोरला आले होते. तिथे ते आले असताना त्यांच्या झोळीत सतत असलेल्या दत्तमूर्तीशी ते संवाद करायचे. तो संवाद करताना तिने सांगितलं त्या मूर्तीने त्यांना की तुझं स्थान गरुडेश्वर इथे नर्मदेकाठी आहे. स्वामींना तर ते स्थान माहीत नव्हतं. ते शोधत असताना त्यांना एक वाटेत भिल्ल भेटला. तो त्यांना इंद्रवर्णापर्यंत घेऊन आला पलीकडच्या, आणि मग म्हणाला की पलीकडील तट दिसतं ना तो गरुडेश्वर. स्वामींनी त्याला ओळखलं होतं आणि त्यांच्या विनंतीवरून मग त्या भिल्लांनी आपलं मूळ रूप प्रकट केलं. तो अश्वत्थामा होता. महाराजांनी ह्या ठिकाणी 14 महिने उपासना केलेली आहे गरुडेश्वरला. होळकर वंशातली राणी इंदिरा होळकर, ज्या अहिल्यादेवींच्या वंशज आहेत, ह्यांची टेंबेस्वामींवर खूप भक्ती होती. आईवडिलांकडे ते आपल्या आईवडिलांकडे असतानापासून त्या तिथे दर्शनाला यायच्या गरुडेश्वरला नेहमी. स्वामींनी भविष्य वर्तवल्याप्रमाणे त्या पुढे जाऊन राणी झाल्या आणि एकदा दर्शनाला आल्या स्वामींकडे. तेव्हा त्या त्यांना म्हणाल्या की मी आता खूप दूर इंदोरला आहे, तरी मला तुमचा सहवास तिथे मिळावा अशी इच्छा आहे. तेव्हा महाराजांनी त्यांच्या झोळीतली ती दत्तमूर्ती त्यांना भेट दिली. त्यांनी प्रसादात आपल्या स्वतःच्या प्रासादात तिची स्थापना केली आणि दत्त मंदिर बांधलं आणि त्या सगळ्या भागाला वासुदेव भाग असं नाव दिलं, वासुदेव बाग असं नाव दिलं. आजही तो एरिया आहे तसा वासुदेव बाग म्हणून इंदूरमध्ये. पुढे जाऊन हे इंदिराबाईंनी महाराज म्हणजे महाराजांचे जे शिष्य रंगावधूत स्वामी, जिथे आत्ता आम्ही नारेश्वरला जाऊन आलो होतो, त्यांना सांगितलं की माझ्या पश्चात ही मूर्ती ना गरुडेश्वरला द्यावी. पण त्या मधल्या काळात रंगावधूत स्वामींनीही देह ठेवला, कारण रंगावधूत स्वामींनी 1968ला ते 1925पासून नारेश्वरला आले होते. आधीचं सगळं त्यांचं आयुष्याचा त्याग करून ते तसे सोशलिस्ट होते. त्यांनी तिथे रायफलचे कॅम्प घेतलेले आहेत नारेश्वरला. पण पुढे जाऊन 1925पासून ते भक्तिमार्गाला लागले, टेंबेस्वामींचे ते शिष्य. आणि 1968ला हरिद्वारला ते गेलेले आहेत रंगावधूत स्वामी, पण त्यांचा देह इकडे आणून इथे त्यांची समाधी केली. त्यांना ह्यांनी जेव्हा सांगितलं होतं की ही मूर्ती गरुडेश्वरला द्यावी, पण त्यांचंही निधन झालं. ही इच्छा माहीत असलेल्या जे ट्रस्टी होते देवळाचे, त्यांनी ती मूर्ती मागितली गरुडेश्वरच्या ट्रस्टीजनी. तेव्हा नाना महाराज तराणेकर हे तिथे प्रमुख होते इंदूरच्या मंदिरात. तर मग त्यांनी पालखीत ही मूर्ती घातली आणि इंदूर ते गरुडेश्वर ते पायी वाजत गाजत ती मूर्ती घेऊन आले. आणि तेव्हापासून या गरुडेश्वरच्या मंदिरात ती दत्ताची मूर्ती आहे जी आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे बघणार होतो आणि ती फक्त पहिल्या पहाटेच्या पूजेलाच बाहेर काढली जाते. एकूण स्थान महात्म्य ऐकून आणि आमचा गुरुवारीच गरुडेश्वरला येण्याचा योग आला, त्यामुळे ती मूर्ती जवळून बघता येणार आहे, वैयक्तिक अभिषेकाचं पण समाधान मिळणार आहे. ह्या एका आनंदात आम्ही तिथे रात्री अत्यंत निवांत झोपी गेलो. झोपायची सोय उत्तमच होती. 3-3 कॉट होत्या एका खोलीमध्ये आणि अक्षरशः खिडकीतून पलीकडे नर्मदा दिसत होती. रात्री पण त्या काळोखात तिचा थोडा झुळझुळ आवाज आणि त्या नादात कधी झोप लागली कळलं नाही. आता दुसऱ्या दिवशी पहाटेचा तो अभिषेक, ती पूजा, ते करोटेश्वर आणि गरुडेश्वर मंदिर जे आधी पाहिलं नव्हतं त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ उद्याच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.